नमस्कार आणि स्वागत आहे. चला पाहूया G P S India ॲपचा वापर करून शाळेची बस कशी ट्रॅक करायची आणि शाळेची बस आपल्या लोकेशनवर आली की सूचना मिळावी म्हणून Geofence कसं तयार करायचं. सर्वप्रथम Play Store किंवा App Store वरून G P S India app download करा. ॲप उघडा आणि शाळेकडून मिळालेलं लॉगिन I D आणि पासवर्ड टाका. नंतर लॉगिन बटण किंवा कीबोर्डवरील गो क्लिक करा. लॉगिन झाल्यानंतर डाव्या वरील बाजूला व्हीकल लिस्ट बटण दिसेल, त्यावर क्लिक करा. तुमची नेमलेली गाडी निवडा. गाडी निवडल्यानंतर साइडबार आपोआप बंद होईल आणि ती गाडी खालच्या कार्डमध्ये दिसेल. My Geofence बटण क्लिक करा. ॲप लोकेशन परवानगी मागेल, कृपया While using the app निवडा. कधी कधी Android डिव्हाइसेसवर लोकेशन परवानगी दिल्यानंतर सेवा लगेच सुरू होत नाही, म्हणून ऍप रीस्टार्ट करावं लागतं. ऍप रीस्टार्ट झाल्यावर पुन्हा एकदा माय Geofence बटनावर क्लिक करा. जर gps बंद असेल तर ॲप सूचना देईल. एनेबल क्लिक करा, gps चालू करा आणि ॲपमध्ये परत या. आता पुन्हा एकदा माय Geofence क्लिक करा आणि थोडं थांबा. यशस्वी झाल्यास खाली संदेश दिसेल की Geofence तयार झाला आहे. Geofence लिस्ट बटण क्लिक करा. तुमचा Geofence नाव असेल माय Geofence. ते रिनेम किंवा डिलीट करू शकता. खाली गाडीच्या माहितीच्या कार्डमध्ये एक छोटं गोल बटण आहे, ते क्लिक करा. यामुळे गाडी नकाशावर नेहमी मध्यभागी राहील. आणि बस, आता तुम्ही शाळेची बस सहजपणे ट्रॅक करू शकता आणि स्वतःसाठी Geofence सूचना मिळवू शकता.